नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. इन्स्पेक्टर मंजू मालिकेचा एक खूप धमाकेदार प्रोमो नुकताच आपल्या समोर आला आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहेच की कॉन्स्टेबल मंजू मालिकेने तीन वर्षांचा लीप घेऊन इन्स्पेक्टर मंजू या नावासह एक नवी सुरुवात केली आहे. मंजू आता कॉन्स्टेबल न राहता इन्स्पेक्टर झाली याचा सगळ्यांनाच खूप आनंद झाला. पण आपली आवडती जोडी सत्या मंजू एकमेकांपासून दूर झालेले पाहून प्रेक्षकांना खूप वाईट वाटत होतं. आणि इतकं प्रेम, विश्वास आणि सामंजस्य असलेली ही अतूट जोडी तुटण्याचं कारण काय असेल हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. आता या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की मंजू मंदिरात गेलेली असते. सत्यासुद्धा त्याच मंदिरात येतो. सत्याला पाहून मंजू म्हणते, देवाच्या मंदिरात एक गुन्हेगार? त्यावर सत्या मंजूला म्हणतो की तीन वर्षांपासून मी फक्त तुमच्या प्रेमाची वाट पाहतोय. पण मंजू रागाने म्हणते की मी तीन वर्षांपासून फक्त विश्वासघाताचे चटके सोसते आणि निघून जात असते. सतत मंजूच्या तोंडून गुन्हेगार, आरोपी, खुनी असं ऐकून ऐकून आता सत्यासुद्धा वैतागला असतो. यावेळी पुन्हा गुन्हेगार म्हटलेलं त्यालाही सहन होत नाही. तो हातावर कापूर जाळून मंजूला आव्हान देतो की तीन वर्षांपूर्वी जे काही घडलं होतं ते जसंच्या तसं सांगायला मी तयार आहे, तुम्ही ऐकायला तयार आहात का? त्यावर मंजू त्याच्याकडे वळून पाहते. मला असं वाटतं की यावेळेस मंजू सत्याची बाजू नक्की ऐकून घेईल आणि तीन वर्षांपूर्वी इतक्या सुंदर नात्याला तोडणाऱ्या त्या घटनेचं रहस्य आता.